इथे नेरच्या फाटीवरती बघा आपल्या महादेवाच्या नंदीने गुलाल घेतलेला आहे. दादा, आजच्या गुलालाबद्दल काय सांगाल? दादा, कसं?
आजच्या गुलालाबद्दल सांगायचं म्हणजे आतून बोलतो डावा पाय.
ओके दादा, आज आहे ना तुमचे महादेवच्या नंदीने आहे ना खूप अंतरामध्ये गाडी मारली आणि खूप स्पीड होता गाडीला, काय सांगाल?
गाडीला काय, त्याला सुरुवातीपासून बाजूला गाडी लागली का तो ऐकत नाही.
ओके.
गुलालाचा बादशाह पण गुलाल पडत नाही त्याचा.
काय सांगाल नियोजन बद्दल दोघां?
नियोजन यांचा होता, मला काही माहित नव्हता. त्यांनी सांगितलं का बाबा दादा बैल द्या तुमचा, आपण देऊन टाकलं त्यांना.
मनीष पाटील, काय सांगाल? तू काय सांगू शकते?
त्यांच्याबद्दल एवढं बोलवतो कमी आणि राज माझा मित्र राज पाटील
एका शब्दावर बैल देणार.
आणि शिव जेवढी गाडी समोर तेवढी हे करेल.
नियोजन बघतो हा आमचा.
आणि आदित्य ड्रायव्हर हिंदकेसरी ड्रायव्हर, आदित्य ड्रायव्हर आमचा.
शिव असा बैल आहे का गाडी बघूनच बैल पडणार, जेवढी गाडी समोर असेल तेवढा स्पीड लावणार बैल.
दादा, गाडीला आहे ना खालपासून ते सुट्टी धाग्यावरती आहे ना खूप स्पीड होता, खूप अंतरामध्ये गाडी मारली.
जास्त करून गाडी बघून मारतोय.
मी पहिला असे सरपंच आमचा पब्लिक चांगलं काम करतो, त्याला पहिल्याला बैल दिला तर बैल गुलाल करतो, त्याच्यामुळे हा पायरा केला आणि गुलाल भेटला आम्हाला.
हा दुसऱ्यांदा बिनजोड शर्यत झाली.
दादा
गुलाल होता याचा.
दादा, आपल्या ड्रायव्हर बद्दल काय सांगाल तुम्ही? ड्रायव्हर पण तेवढंच मोलाचा वाटा आहे.
होते मेन ड्रायव्हर आमचा आदित्य ड्रायव्हर होतो, त्याला तो आज बसला नाही. संजय ड्रायव्हरनी
याच्या दोन्ही गाड्या आज संजय ड्रायव्हरने केल्या.
नऊ पर संजय ड्रायव्हर नऊ पर चांगली गाडी पडली.
आता पुढे पुढचं नियोजन कुठे? धन्यवाद. दादा, तुला कसं काय वाटतं? काय सांगाल, आज तुमच्या महादेवच्या नंदीने गुलाल घेतलाय, दोन गुलाल. नियोजन कसं ठरला? आले आले. दादा, आज नेरेचं आयोजन बद्दल काय सांगाल तुम्ही? मस्त. धन्यवाद.